हातकणंगले विधानसभा मतदारसंघात जनस्वराज्य भाजप पक्षाचे उमेदवार अशोकराव माने यांनी 1 लाखापेक्षा जास्त मते घेऊन महाविकास आघाडीचे विद्यमान आमदार राजूबाबा आवळे व स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांचा पराभव केला. डॉक्टर अशोकराव माने यांच्या विजयानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी हातकणंगले येथे मोठा जल्लोष साजरा केला. त्याच पद्धतीने कुंभोज परिसरात वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांच्या नेतृत्वाखाली रॅली काढून गुलालाची व भंडाऱ्याची उधळण करून आपला आनंद कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी बोलताना वारणा दूध संघाचे संचालक अरुण पाटील यांनी हा विजय आमचा नसून मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी व मतदारांनी जनस्वराज्य व भाजपवर ठेवलेल्या विश्वासाचा आहे. येणाऱ्या काळात सरकारच्या माध्यमातून महिलांच्यासाठी वेगवेगळ्या योजना राबवून त्या प्रत्यक्षात अंमलात आणण्याचे प्रयत्न केले जातील, अशी आश्वासनं विद्यमान जनस्वराज्य भाजप पक्षाचे आमदार अशोकराव माने यांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी कुंभोजसह परिसरात जनस्वराज्य भाजप पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विनोद शिंगे, कुंभोज.
बापू, काय म्हणाल? पहिल्यांदा विजय झालेला आहे, आमदारपदी तुमची नियुक्ती झालेली आहे.
सर्व जनतेला मी धन्यवाद देतो. सर्वांनी, सर्व नागरिक हातकणंगले तालुक्यातल्या एवढ्या मोठ्या प्रमाणात मला विजय मिळवून दिला, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक आभार मानतो. तर आपल्या युती शासनानं आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय शिंदे साहेबांनी, अजितदादा पवार उपमुख्यमंत्री आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे प्रचंड काम केलं या राज्यामध्ये 2.5 वर्षामध्ये, ते संपूर्ण योजना या समाजातल्या तळागाळातल्या लोकांना राबवल्या. लाडक्या बहिणींना मदत केली, शेतकऱ्यांना मदत केली. त्यामुळं संपूर्ण जनतेने विश्वास ठेवून आज आमच्या महाराष्ट्रामध्ये युतीला परत संधी दिलेली आहे.
कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीच्या सीटा बऱ्यापैकी सगळ्या आलेल्या आहेत. काय वाटते तुम्हाला काय?
आमचे सगळे नेते एक झाले. महाडिक साहेब आमचे, आप्पा महाडिक आहेत, धनंजय महाडिक आहेत, आमचे सावकर साहेबांनी ह्या सर्व घटना घडवल्या, कोरे सावकर साहेबांनी, त्याचबरोबर आमचे प्रकाश अण्णा आवाडे यांनी तर सर्व पूर्ण ताकदीने, दादा माने, यड्रावकर साहेब, ही सर्व मंडळी एकत्र आली विकास कामासाठी. हाळवणकर साहेब, सुरेश हाळवणकर साहेब, ही सर्व मंडळी विकास कामासाठी एकत्र आली आणि ह्या जिल्ह्याचा विकास महत्त्वाचा आहे. राजकारणापेक्षा विकास करण्यासाठी ही सर्व मंडळी आल्यामुळं आजचा विजय झाला आहे. सर्व आज विनर सीटा आल्यात, ह्याचं सगळं श्रेय या लोकांचं आहे.